मित्रांनो, आपण आलो आहे अलकुड एस या गावामध्ये. हे जत रोडलाच रस्त्याकडेलाच यांचं एक रान आहे. इथे आपण एक वीस तारखेच्या दरम्यान आपण एक इथं पाण्याचा पॉईंट दिला होता. तर जाता जाता तो त्यांनी एक ड्रिल केला आहे, तर त्यांना एक दोन इंचाच्या आसपास पाणी भेटलं आहे. तर ते आपण जाता जाता चेक करायसाठी आलो होतो की त्याच्या लाईन किती तुटल्यात. त्या मालकाने सांगितलं होतं की किती तुटल्यात, काय तुटल्यात, जाता तुम्ही चेक करून जावा. तर म्हटलं आपण आता हे माझ्यासोबत आता व्हिडिओ करायला कोण नव्हतं, म्हणून हा स्वतः आपण व्हिडिओ बनवतो आहे. जत रोडला एक छोटंसं बा बाळूमामाचं मंदिर आहे, त्याच्याबरोबर बॅक साईडला हा ओव्हर पॉईंट ड्रिल झाला आहे. तर आपण आता थोडंसं एक नॅचरल पद्धतीनं ते पॉईंट किती त्याच्या लाईन तीन ला चार लाईनीचा क्रॉस आहे, आपण त्यांना सांगितलं होतं असं. तर आता त्यांच्यातल्या त्या लाईन किती तुटल्यात ते चेक करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर ह्या घरापासून हे त्यांची असणार हे टोटल ही वावर आणि हे मागचं जे मंदिर आहे त्या मंदिराला लागूनच पलीकडे साईडला एक जत रोड आहे. तर ह्या घरापासून साधारणतः एक शंभर फुटावर, शंभर ते दोनशे फुटावर हे बोर ड्रिल झालं आहे. त्यांनी ड्रिल केलेला व्हिडिओ पण आपल्याला त्यांनी पाठवला आहे. ह्या व्हिडिओमध्येच आपण ते अपलोड करूया, ते सगळ्यांसाठी दाखवूया. तर हे ते बरोबर आहे, त्यांनी मारलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मोटर पण सोडलं आणि त्याच्या टेस्टिंगचा त्यांनी व्हिडिओ पण आपल्याला पाठवला आहे. तर ते बोर मारतानाचा व्हिडिओ, तो टेस्टिंगचा व्हिडिओ आपण ह्याच व्हिडिओमध्ये माझ्या अपलोड करतो आहे तुमच्या सगळ्यांच्यासाठी. तर जस्ट आता मी आता माझा अभ्यास चालू करतो, कारण माझ्यासोबत व्हिडिओ कोण करायला कोण नाही आहे. ह्याचा आउटपुट आपण मी सगळ्यांसाठी टाकतो. हे जर चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईनाचा दोन इंची म्हणजे लाईनाचा लास्टचा पॉईंट आमचा आहे. त्या आत आहे. म्हणजे लास्टचा पॉईंट तुमचा तेवढं तुम्ही पॉईंट एवढा आहे.